मित्रांनो नमस्कार. एखाद्या बिझनेससाठी ज्यावेळेस आपण लोन प्रपोजल करतो तर करत असताना एक गोष्ट सातत्यानं आपल्या डोक्यामध्ये ठेवणं आवश्यक आहे आणि ती गोष्ट म्हणजे की आपलं कुठंही welcome होणार नाही. कारण आपण समाज ज्या गोष्टीला पूर्णपणे मान्यता देत नाही, पूर्णपणे याचा अर्थ की उद्योग करण्यासाठी प्रोत्साहन देत नाही, अशा क्षेत्रामध्ये ज्यावेळेस पाऊल टाकतो त्यावेळेस आपल्याला जास्तीत जास्त नन्नाचा पाढा ऐकवास मिळतो, ऐकण्यास मिळणार. एवढं पक्कं डोक्यात ठेवून उद्योजकतेच्या क्षेत्रामध्ये पाय ठेवणं आवश्यक आहे. हे मी का व्हिडिओद्वारे सांगतोय तर खूप साऱ्या लोकांच्या मनामध्ये हा एक प्रश्न असतो की मला बँक जवळ करणार नाही, मला कर्ज मिळणार नाही, माझ्याकडे भांडवल नाही, मग मी प्रस्ताव करावा का किंवा मी प्रपोजल करावा का किंवा मी उद्योगाचा विचार करावा का? अशा व्यक्तीसाठी म्हणून मी या व्हिडिओतून सांगतोय की पक्क मनात हे बांधून ठेवायचं की जिथं जिथं मी जाईन तिथं तिथं माझं welcome होणार नाही. विशेष करून मी या व्हिडिओमध्ये बँकेबद्दल बोलतोय, कारण खूप तरुण हा प्रश्न विचारतात की मला बँक लोन देणार नाही किंवा मी तिथे गेलो तर मला नीट बोललं जात नाही वगैरे वगैरे. मित्रांनो, मनामध्ये ही अपेक्षाच ठेवायची नाही की तुम्हाला बँक चांगली बोलेल, तुमचं welcome करेल, तुम्ही एखादी उद्योग सुरुवात करताय म्हणून तुम्हाला रेड कार्पेट टाकेल. जर तसं असतं तर त्यांनी सुरुवात केली असती, त्यांनीच उद्योगाला सुरुवात केली असती त्यातल्या व्यक्तींनी. म्हणून मित्रांनो, एक गोष्ट मनात पक्की खुणगाठ बांधून बँकेमध्ये जात असताना गेलं पाहिजे, ते म्हणजे आपलं welcome होणार नाही, पण आपण आपल्या बिझनेसबद्दल, आपण जो काही व्यवसाय करणार आहोत त्याबद्दल फर्म राहून आपल्याला सगळ्या गोष्टी त्यांना समजावून सांगायच्या आहेत. हा विचार करून आणि काहीही झालं तरी, खरं पाहता उद्योजकीय गुणमधला हा गुण अत्यंत महत्त्वाचा असतो आणि उद्योग करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये हा गुण असतो, तो म्हणजे चिकाटी. मी काहीही करून मी माझ्या उद्योगाला सुरुवात करीनच, हा जो असतो एक मनामध्ये तो पक्का असतो. मित्रांनो, खूप सारे उद्योग तुम्ही बघत असाल आणि मी खूप साऱ्या व्हिडिओ सांगतो की 25% यशस्वी होतात प्रपोजल केल्यानंतर, प्रस्ताव केल्यानंतर. तर मित्रांनो, खूप सारे लोक आडपडद्याचा ज्याला म्हणतो आपण की प्रयत्न करतात की कोणाकडून तर सपोर्ट घ्या, विशेष करून जी कन्सल्टंट आहेत मध्ये, अशा व्यक्तींची मदत घेऊन बँकेमध्ये जाण्याचा प्रयत्न करतात. तर अशा व्यक्तींसाठी मी हे सांगतो की मित्रांनो, आपलं welcome होणार नाही हे गृहीत धरूनच आपण एंट्री करायची. मग एंट्री करण्यासाठी म्हणजे एखादी प्रपोजल आपण घेऊन बँकेमध्ये गेलो तर आपल्याला बँक लगेच पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देणार नाही किंवा पाहू म्हणणार आहे. म्हणून गव्हर्नमेंटच्या योजनेची मदत घ्यायची, म्हणून शासनाच्या योजनेची मदत घ्यायची. म्हणजे आपला जो प्रपोजल असतो तो प्रस्ताव शासनाच्या दरबारातून म्हणजे शासनाच्या मार्गाने त्या बँकेकडे प्रस्ताव पोहोचवायचा. आता ज्यावेळेस आपण बँकेकडं आपला शासनाच्या मार्गाने प्रस्ताव जातो त्यावेळेस तिथं दोन गोष्टी घडतात. एक तर त्यांना आम्ही देणार नाही म्हणावं लागतं किंवा आम्ही विचार करू म्हणावं लागतं. आता देणार नाही असं म्हणता येत नाही, मग विचार करू म्हणावं लागतं, मग तुम्हाला बोलवावं लागतं. म्हणजे काय होतं की थोडक्यामध्ये तुम्ही गेल्यानंतर म्हणजे आपण गेल्यानंतर जे आपल्याला रिस्पॉन्स भेटत नाही तो रिस्पॉन्स 10% 15% भेटतो, म्हणजे आपल्याला बोलवलं जातं. म्हणजे थोडक्यामध्ये तुम्ही गेलात, हो तुमचा प्रस्ताव आमच्याकडं आलेला आहे, याच्यावर विचार करू असं बोलवलं जातं. म्हणजे एंट्री मिळते थोडक्यामध्ये, फार मोठा फरक पडत नाही पण एंट्री मिळते. आणि ही एंट्री सर्वात महत्त्वाची असते, कारण यामध्ये स्टेक होल्डर्स आलेले असतात, जसे की शासन, म्हणजे शासनाकडनं तुमचा प्रस्ताव त्यांच्याकडं आलेला आहे, बँकरकडं आलेला आहे. म्हणजे उत्तर बँकरला शासनाच्या अधिकाऱ्यांनाही द्यायचं आहे की तुमच्या प्रस्तावावर काय आणि काय निर्णय घेत आहेत, आणि तुम्हाला म्हणजे दोघांना द्यायचा आहे. म्हणून या शासनाच्या मार्गाचा आपण अवलंब करायचा, योजनेतून जायचं. योजनेतून गेल्यानंतर आपल्या प्रस्तावावर कमीत कमी विचाराची सुरुवात तरी होती आणि मग विचाराची सुरुवात करण्यासाठी म्हणून आपल्याला बोलवलं जातं. आणि ज्यावेळेस आपण समोर जातो त्यावेळेस आपल्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी ज्या आहेत आपल्या प्रोजेक्टच्या किंवा आपण जो काही उद्योग करणार ते समोर आणि ठासून पॉझिटिव्ह अँगल ठेवून समोर जाऊन बोलायचं आहे. पॉझिटिव्ह अँगल ठेवून समोर जात असताना मात्र मनामध्ये एक गोष्ट पक्की ठेवायची आहे, ती म्हणजे मला नकार भेटणार आहे, म्हणजे मला welcome होणार नाही. मी ज्याला म्हणतो आपण की आपण कुठेतरी जातो ना की एकदम खुशीने जातो, तसं नाही, पण आपल्याला नकार भेटेल हा विचार करून डोक्यात ठेवून भेटणार आहे पण मी त्याला पॉझिटिव्ह कसं कन्वर्ट करेन हा विचार ठेवून जर तुम्ही बँकेमध्ये आपण जर गेलो आणि मग आपला प्रस्तावाची कंप्लीट गोष्ट जर माहिती करून दिली तर पहिल्या सिटिंगमध्ये या गोष्टी होत नाही. खूप साऱ्या लोकांना असं वाटतं की मला बँक नकार देते. 98% लोकांचं म्हणणं असतं आणि 98% लोकांना नकार देते, ही गोष्ट खरी आहे. पण हा मार्ग आहे, या मार्गाचा जर अवलंब केला आपण नक्की यशस्वीतेकडे वाटचाल करू शकतो. मला या व्हिडिओतून एवढं सांगायचं आहे की बी पॉझिटिव्ह. एखादी प्रस्ताव केला, बँक welcome करणार नाही, पण मनामध्ये अपेक्षा वेलकमची न ठेवता आपण जाऊन तिथं आपला प्रस्ताव व्यवस्थित समजावून टाकून देऊन आपण त्याची तयारी करत राहिलो तर नक्की यश मिळतं, एवढं मात्र नक्की. धन्यवाद मित्रांनो.